मुलीच्या वाढदिवसानिमित्त बुचडे परिवाराचा अनोखा पायंडा. पलूस येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून सामाजिक जाणीवेतून पलूस येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल बुचडे कुटुंबियांकडून त्यांची सुकन्या मानवी बुचडे हिचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मानवीचा नवव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त पलूस जिल्हा परिषद शाळा नंबर एक, दोन, तीनच्या वतीने वाढदिवस इथं साजरा करण्यात आला. त्याबद्दल मी पहिल्यांदा चव्हाण सरांचे आभार मानतो. तसेच या सदर वाढदिवसा मागचा हेतू अ, मोठेपणा मिळवणे किंवा म- मुलगीचा किंवा माझा मोठेपणा करणे असं काही नसून समाजात एक चांगला संदेश जावा या दृष्टिकोनातून अ, मी दरवर्षी मुलीचा वाढदिवस साजरा करत असतो. असे उपक्रम अ, व- सर्व पालकांनी राबवावेत व समाजात आदर्श पिढी निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, या वाढदिवसानिमित्त मी एवढा संदेश देऊ इच्छितो. यामध्ये अ, मी अ, पाचवी ते सातवी जिल्हा परिषद शाळा नंबर एक, दोन, तीन मधील सर्व मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर, तसेच अ, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तसेच अ, स्वभोजनाचा कार्यक्रम या निमित्त आयोजित केलेला आहे.
या आरोग्य शिबिरात शहरातील जिल्हा परिषद शाळा एक, दोन व तीन मधील सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी घेण्यात आली. या आरोग्य शिबिरात सुमारे तीनशे पन्नास विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहन बुचडे व डॉक्टर राधा बुचडे यांनी स्पर्श लहान मुलांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरात विद्यार्थ्यांच्या आरोग्य समस्या, रक्त तपासणी, विशेष तपासणी व मोफत सल्ला देण्यात आला. तर व्याख्याते अभिजित कोळी यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केलं.
आजच मानवी विशालभाऊ बुचडे हिचा वाढदिवस फार मोठ्या प्रमाणात आमच्या शाळेमध्ये हिचे पालक विशालभाऊ बुचडे यांनी केला. हे प्रत्येक वर्षी आमच्या शाळेमध्ये जिल्हा शाळा नंबर एक, दोन, तीन पलूसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना लेखन साहित्य सामुग्री प्रेझेंट देत असतात. आणि ह्यावेळी त्यांनी काय केलं, सर्व विद्यार्थ्यांना जेवणाचाही कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. पालकांच्या बरोबरही जेवण त्यांनी दिलेलं आहे. तर या कार्यक्रमानंतर अंतर्गत त्यांनी आपल्या चुलत भाऊ त्यांचा रोहन डॉक्टर रोहन बुचडे यांनाही बोलवून आरोग्य शिबिर आमच्या शाळेमध्ये घेण्यात आलेलं आहे आणि असे निरनिराळे उपक्रम राबवत असतात. त्याचप्रमाणे कुंडलगावचे सुपुत्र आमचे मित्र अभिजित कोळी सर यांनाही आपल्या अनमोल विचार विद्यार्थ्यांना ऐकून विद्यार्थ्यांना जशी प्रेरणा होईल, आयुष्यात फार मोठं भारतीय नागरिक, आदर्श नागरिक म्हणून कसे आपलं जीवन संपन्न करतील यासाठी अभिजित कोळी यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं आणि असे प्रत्येक वर्षी विशालभाऊ नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. त्यांच्या या सर्व उपक्रमासाठी मी आमच्या पलूस नंबर एक, दोन, तीन जिल्हा परिषद शाळे व महाराष्ट्र अपग्रेड मुख्याध्यापक संघटनेमार्फत मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर जिल्हा परिषद शाळा एक दोन तीन ह्या पलूसच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एक आदर्श असा उपक्रम साजरा झाला. तो उपक्रम असा होता की विशाल भाऊ बुचडे यांच्या अ, कन्या हिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विशाल भाऊंनी पलूसमध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये काही आर्थिक मदत आणि त्याचबरोबर अ, शालेय महत्वाच्या शिक्षणाचं वाटप आणि स्नेहभोजन आणि त्याचबरोबर इतर कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. खरं तर मला वाटतं की अ, अशा कार्यक्रमांचं आयोजन विविध ठिकाणी व्हायला पाहिजे. त्याचं कारण काय? कारण की सध्याचा समाज घडायचा असेल तर विचारांची गरज आहे आणि त्या विचारांसाठी आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत. खरं म्हणजे मी आदरणीय चव्हाण सरांचे सुद्धा मनापासून आभार मानेन की त्यांनी मुलांच्या वाढदिवसाला इतर वाहा पैसे खर्च करण्यापेक्षा हे पैसे समाज उपयोगी कसे लागतील यासाठी त्यांचं सतत धडपड असते. असे उपक्रम साजरा झाला तो म्हणजे पलूसच्या शाळेमध्ये. मला वाटतं की ह्याच्यातून आपण काहीतरी नक्कीच आदर्श घ्यावा आणि आदरणीय विशालदादा बुचडे यांचं मनापासून मी आभारी मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एका वक्त्याला आणून समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी सांगितलं. ही खरंच मोठी गोष्ट आहे. मला वाटतं की समाज यातून काहीतरी नक्कीच प्रेरणा घेईल असा आशावाद.